नमस्कार मंडळी, मी आरती स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये, त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, खूप जास्त बाहेर पाऊस आहे आणि मला सकाळी ऑफिसमध्ये बोलवलं होतं. ॲक्च्युली मी अकरा साडे अकराला ऑफिसला आले आणि बारा वाजता लगेच ऑफिस सोडलं आहे. पण बॅड लक असं की ट्रेन बंद झालेल्या आहेत, ट्रेन चालतच नाही आहे, कारण जिकडे तिकडे पाणी फुल फुल पाणी भरलेलं आहे आणि मुंबईला रेड अलर्ट दिलेला आहे, तर सर्वांना समजत असेल न्यूजच्या नुसार. तर आता जो मी आता म्हणजे ऑफिसमधनं घरी निघाले आहे, तर बघू, म्हणजे येताना तर मी रिक्षाने आले तर तेव्हा कुठेच पाणी नव्हतं, पण आता बघू जर पाणी असेल तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. पण I hope पाणी नाही लागावं, सुखरूप घरी पोचावं असं वाटतंय. घर जोपर्यंत घरी जात नाही तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी चालूच असतील. आणि काळजी वाटते, खूप लोक अडकले ट्रेनमध्ये आणि प्रायव्हेट कंपनीमध्ये तर सुट्टी नसते, तुम्हाला तर माहिती आहे. मी सकाळपासून खूप ट्राय केलं मॅडमला की सुट्टी द्या म्हणून, बट नाही दिली, कारण मी काल पण घरी होते त्यासाठी असं आहे. तर चला मग दाखवते तुम्हाला बाहेरची परिस्थिती काय आहे ते. बघू शकता किती तुफान पाऊस आहे हा, अशी पाणी कुठे भरलेलं नाहीये. तर मंडळी, मी जस्ट घरी आले आहे आणि घरी येऊन म्हणजे मी तुम्हाला असं वाट-, मला असं वाटतं साडे अकराला मी ऑफिसला पोहोचले असेल आणि त्यांनी बारा वाजता सांगितलं की नाही खूप जास्त पाऊस आहे, ट्रेन बंद झाल्यात. त्यांनी सांगितलं की खूप जास्त पाऊस आहे, ट्रेन बंद झाल्यात, तुम्ही घरी जा, नका थांबू म्हणून, कारण अजून जास्त पाऊस पडणार आहे. त्यामुळे त्यांनी लगेच सोडलं. मी ऑटो करून आली डायरेक्ट. जाताना पण मी डायरेक्ट ऑटो करूनच गेली होती. ॲक्च्युली मी सकाळपासून मॅडमला खूप रिक्वेस्ट केली की मॅम नाही जमणार आहे, नाही येणार मी, तब्येत पण ठीक नाही, पण मॅमनी ऐकलंच नाही. मग मी गेल्यानंतर मॅडम बोलतात तू आली आणि तुला अर्ध्या तासातच जावं लागतंय, ठीक आहे, बट मला मॅडमनी प्रॉमिस केलं की तुला गणपतीच्या दिवशी दोन सुट्ट्या माझ्याकडनं भेटणार आहेत असं. मी मग हॅप्पी झाली, म्हटलं ठीक आहे चालेल, आजचा दिवस ते पण गणपतीचे दिवस तर महत्त्वाचे आहेत, त्यावेळेस तर मग सुट्टी खूप महत्त्वाची. मग ठीक आहे म्हटलं जाऊन प्रेझेंट तिथं लावून आले असं. पण मग जाण्या येण्याचा थोडा त्रास झाला, कारण बाहेर खूप जास्त पाऊस आहे असं. तर जाताना स्वयंपाक करून गेले होते, तुम्हाला पण दाखवते की काय काय बनवून गेले होते घरी. हे बघा, हा भात घातलेला आहे, इकडे तुम्ही बघू शकता भात आहे, इकडे चपात्या बनवलेल्या आहेत आणि इकडे आहे भाजी. तर असा पूर्ण स्वयंपाक करून गेले होते आणि आता घरी आले आहे तर विशाल बोलतो भूक लागली खूप, आरती जेवायचं आहे. आणि वाजलेत आता बरोबर दीड वाजलेत. व्हिडिओ पण पोस्ट केला आहे लग आत्ताच इतक्यातच. आणि आता पापड कुरडई फ्राय करते मस्त, जेणेकरून खायला खूप मजा येईल गरम गरम पावसामध्ये. काल गिलक्याची भजी पण बनवलेली होती मी, ते ती पण रेसिपी शूट केलेली आहे, ती पण तुम्हाला शॉर्ट रेसिपी बघायला मिळेल शॉर्ट व्हिडिओमध्ये असं. तर असं सगळं आहे. आणि आता पापड कुरड्या फ्राय करते आणि तुम्ही पण तुमच्या घरी आज ऑफिसला सुट्टी असेल तर असंच एन्जॉय करा, खूप भारी वाटतंय बाहेर मस्त असा पाऊस आणि घरातच मजा येते खूप जास्त असं. तर चला मग.
आमचं जेवण वगैरे करून झालं जस्ट. आणि पाऊस तर काही थांबायचं नाव नाही घेते मंडळी, एक मिनटंसुद्धा पाऊस थांबत नाही, एवढा पाऊस चालू आहे. खूप जास्त म्हणजे अति प्रमाणात पाऊस चालू आहे, असं चालू आहे बाहेर. आणि काय म्हणजे थांबला पाहिजे बस, एवढा नको असं वाटतंय, कारण अति झालं अति. म्हणजे तुम्ही विचार करा ना, कंटिन्यू तीन ते चार तास झाले पाऊस आहे तसाच पडतोय. सकाळी पण तीन तास पाऊस पडला, तीन तास म्हणजे खूप जास्त झाले. आणि अशी रिमझिम रिमझिम येते, एकदम जोरात सर येते पावसाची, परत रिमझिम रिमझिम, पण थांबत नाही. म्हणजे असं बोलता ना पाऊस उघडला आहे, पाऊस नाही आता, असं नाहीच आहे, पाऊस चालूच आहे असं. तर मंडळी आता जेवण वगैरे करून झालं आणि बसले. ऑफिसचे माझे काही फ्रेंड्स आहेत ते फसलेत, कारण लोकल ट्रेन बंद झाले आहेत, ट्रेन चालू नाही आहेत, पावसामुळे ट्रेन बंद करून टाकल्यात. मी ॲक्च्युली नाहूरमध्ये होते तेव्हा ट्रेन बंद झाल्या होत्या, पण ते जे दुसरे लोक आहेत ते अजूनही घरी नाही गेलेले. कंटिन्यू ग्रुपवरती मेसेज चालू आहेत, व्हिडिओ चालू आहेत, किती पा पाणी भरलं आहे ते. न्यूज तर चालूच आहे, पण म्हणजे जे लोक स्ट्रगल करतात ते त्यांचं त्यांनाच माहिती. पण आता काय प्रायव्हेट कंपन्या असतात, सुट्टी नसते, गव्हर्नमेंटला पटकन सुट्टी मिळते किंवा मग ॲडजस्ट होऊन जातात प्रत्येक गोष्टी. पण तसं प्रायव्हेटला नसतं, जावंच लागतं. आपण दुसऱ्याच्या हाताखाली काम करतो, आपल्यावर जबाबदारी असते, किंवा मग आपण आपलं काहीही डिसिजन नाही घेऊ शकतो, आपण आपल्या मनाने सुट्ट्या नाही मारू शकतो, ते बोलेल तसं करावं लागतं, कारण नोकरी शेवटी नोकरी टिकवणं गरजेचं असतं असं. तर मग चला आता थोडं आराम करेल मी. खरं तर मला खूप कामं पडलेली आहे. गणपती बाप्पाचं डेकोरेशनचं सगळं सामान आणायचं आहे, घर साफसफ करा साफसफाई करायची, आठच दिवस बाकी आहे, बरोबर आठ दिवसांनी बाप्पा आज घरी असतील असं. पण होऊन जाईल, मला घर साफ करायला एकच दिवस पुरेसा आहे, एका दिवसात माझं ऑल क्लिनिंग होऊन जाते घरातली. आणि डेकोरेशनचं सामान वगैरे आणायला मला एक दिवस, म्हणजे माझं दोन दिवसाचं काम बाकी आहे. बाकी थोडं काय बनवायचं असेल घरात तर ते किराणा वगैरे आणायचं, ते सामान ते होऊन जाईल माझं. म्हणजे मला चार पाच चार तीन ते चार दिवस लागतील सगळ्या कामांसाठी. पण आज तर खूप पाऊस चालू आहे, बाहेर तर जायला शक्यच नाही होणार आहे असं. पण बघूया आता संध्याकाळपर्यंत कसं काय रुटीन आहे तुमच्यासोबत शेअर करते. जर बाहेर जाणं जा जाणं झालंच तर तेही तुम्हाला दाखवते. जर पाऊस थांबला तर जाऊ, नाही तर नाही, कॅन्सल करेल मी, कारण खूप जास्त पाऊस आहे बाहेर असं. चला तर मंडळी समजत नाही विशाल अचानक काय झालं. विशालचा चेहरा बघा अचानक सुचतो आहे आणि त्यांना श्वास घ्यायला थोडा त्रास होतोय, समजत नाही काय. पण मी तशीच डॉक्टरकडे घेऊन लगेच चालले. ते जेवण करत होते तेव्हाच त्यांना त्रास सुरू झालाय आणि आम्ही आता लगेच डॉक्टरकडे निघतोय.
तर मंडळी जस्ट दवाखान्यातून आले आहे मी आणि म्हणजे त्यांचं काय झालं, सर्दी त्यांना अचानक शिंका चालू झाल्या आणि त्यांचं जे नाक आहे ते पूर्ण ब्लॉक झालं होतं. वन साईड म्हणजे टू साईड पूर्ण तसं ब्लॉक झाल्यासारखं, आणि तो बोलतो श्वासच घ्यायला येत नाही, बोलायला येत नाही असं बोलत होते. पण मग आता जस्ट दवाखान्यातून आले आणि त्यांनी औषध वगैरे दिले. बघू संध्याकाळी परत एकदा बोलवलं आहे विशालला, तर मग संध्याकाळी जाऊन येतील. आणि त्यांना अजूनही त्रासच होतोय खूप जास्त. इकडे बघू शकता तुम्ही, त्यांचा चेहराच सुजला तेव्हाच मला खूप भीती वाटली.
म्हणजे तुम्ही पाहू शकता इथे एक साईडचा चेहरा अचानक माझा सुजला. अचानक मला शिंका चालू झाले आणि मला मा- कळालंच नाही की अचानक मला काय झालं. आणि दोन्ही माझे जे जे आहे ना ब्लॉकेज झाले की मला श्वास घ्यायला त्रास झाला होता पाच ते दहा मिनिटासाठी. त्याच्यामुळे मला काहीच कळत नव्हतं की मी काय करू. पण आता थोडंसं हवेशीर जरा बाहेर गेलो, डॉक्टरशी भेटलो, डॉक्टरांनी थोडंसं औषध दिलं, ते औषध घेतलं मी. पण आता मला थोडंसं रिलॅक्स वाटतंय, कारण की हा जे ब्लॉकेज झालं होतं ते थोडंसं ओपन झालं, तर आता मला श्वास घ्यायला जरा ओके वाटते जरा. आता जरा डॉक्टरांनी सांगितलं की गरम पाण्याची वाफ घ्या तर बरं ओके वाटेल, जरा बरं वाटेल तुम्हाला.
ठीक आहे, चालेल. तर आता परत गरम पाण्याची वाफ करते आणि देते त्यांना. बघू आता बरं वाटतंय का नाही, तुम्ही संध्याकाळी घेऊनच जाईल परत एकदा डॉक्टरकडे. तर मंडळी फायनली झालेली आहे संध्याकाळ आणि विशाल उठले. विशालला थोडं बरं वाटतंय, म्हणजे थोडं चेहऱ्याची सूज पण कमी झालेली आहे. तरी आम्हाला डॉक्टरकडे जायचं आहे, पण म्हणजे पाऊस एवढा जास्त आहे की बाहेर निघायचं थोडं विचारच करावा लागतो असं झालं आहे. तर बघू आता जाऊ आम्ही डॉक्टरकडे परत एकदा, कारण दुपारी ते दाखवून आणलं आहे. बघू, पहिले कॉल करते डॉक्टरांना, विचारते आणि मग पुन्हा एकदा जर बोलले या म्हणून तर मग व्हिजिट करते. तसं मी तुम्हाला जे काय असेल ते सांगेल. पण हो, आता जस्ट मी दिवाबत्ती वगैरे केली, तुम्ही बघू शकता इकडे. आणि घरातलं आवरते, घरात थोडं कामं पडलेत, थोडं उशिराच उठलो आहोत. आणि मिठूचा तुम्हाला आवाज येत असेल, मिठूचं थोडीफार ओरडणं चालू आहे असं. तर चला बाकीचं आवरून घेते घरात आणि मग तुम्हाला पण दाखवते. जर हॉस्पिटलला गेलो तर ते पण तुमच्यासोबत शेअर करेल. तर मंडळी विशाल डॉक्टरकडे जाऊन आले आहेत आणि आत्ता वाजले साडे दहा. आत्ता गेलेत ते, जातच नव्हते. त्यांना खूप बोलून बोलून डॉक्टरांकडे पाठवलंय की नाही तुम्ही जाऊन या म्हणून, कारण डॉक्टर काय बोलतात ते महत्त्वाचं आहे असं. तर विशाल ऐकतच नव्हते, डॉक्टरकडे जातच नव्हते. पण मग मी त्यांना जबरदस्ती डॉक्टरकडे पाठवलं. पण डॉक्टरकडे म्हणजे आम्ही दुपारी जेव्हा गेलो तेव्हा तर मी पूर्ण म्हणजे पाण्याने भिजलेले होते, वारा एवढा होता, त्यात Aarvish आमच्या दोघांकडे, विशालची तब्येत खराब होती, त्यामुळे मग मी काय शूट वगैरे करत बसले नाही, कारण मग तेव्हा तब्येत महत्त्वाची होती. कारण मी खूप घाबरले होते त्या क्षणाला की अचानकच असा चेहरा वगैरे का सुचतोय मला समजत नव्हतं. ते बोलते ते श्वा श्वास घ्यायला त्रास होतोय म्हणून. मला वाटलं नॉर्मली यांना शिंका येते, ठीक आहे. जेवणच करत होतो आम्ही आणि मी टेक पण घेतला एक, ते जेवण करत होते, मी ते जेवण करत होते, मी व्हिडिओ करत होते, असं झालं. पण ते अचानकच त्यांना त्रास चालू झाला. मला वाटतं नॉर्मली असेल, पण तो जास्त त्रास झाला. मग आम्ही ताबडतोब डॉक्टरांकडे गेलो दुपारी. पण पाऊस एवढा जास्त बाहेर चालू आहे ना, खरंच वातावरण खूप खराब आहे बाहेरचं. बरं वाटतंय का तुम्हाला?
बरं वाटतं आता, आता बरं आहे मला.
हा, चेहरा तरी अजून सुजलेला आहे तुमचा.
हे बघा,
थोडंसं हा ते सर्दीमुळे का, बाकी काय नाही.
सर्दी नाही ते, सर्दी तर तुम्हाला बारा महिने सर्दी आहे, पण मग असं चांगलं नाही माहिती आहे ते.
होऊन जाईल, होऊन जाईल व्यवस्थित. बाकी
काय हा जो पाऊस आहे तो असाच चालू आहे, कंटिन्यू पडतोय, कंटिन्यू पडतोय. खूप जास्त पाऊस झाला हा, खूप जास्त अति झाला आता. असाच कंटिन्यू उद्यापर्यंत राहिला तर काय खरं नाही वाटत आता. पाऊस आहे मंडळी, खूप अति झालाय पाऊस, एवढा पाऊस नको. पूर्ण म्हणजे आता काय बोलू मी, तुम्ही न्यूजवरती सगळे बघतच असाल. तर उद्या पण ऑफिसला सुट्टी नाही आहे, बोलवलंय, आता जस्ट मेसेज आलाय. बघू आता उद्या सकाळचं काय होतं काय समजत नाही. चला मला तर सध्या भूक लागली आहे, पटापट गरम गरम मस्त पराठे बनवते.
तर पराठा हा दोन्ही साईडने छान भाजून घेतला आहे, गरम गरम आहे मस्त चीज पराठे आहे. तर इकडे विशाल आणि Aarvish मस्त गरम गरम पराठे एन्जॉय करतात आता.
पावसामध्ये असे गरम गरम वस्तू खायला खूप छान लागतात.
आपल्याला पाऊस म्हटलं का आपल्याला कांदा भजीपेक्षा हे पराठेच आठवतात ना विशाल, चीज पराठा.
पराठे, कांदा भजी.
मला तर कांदा भजीपेक्षा हेच जास्त आठवतात. असं बघू शकता, हा तर खूप सुंदर भाजलाय आणि असा फुगलाय पण मस्त एकदम. वाव, एक नंबर दिसतात पराठे. पराठे बनवते. कसे आहे बाबू? छान आहे.
बाबा.
हम्म. मैनाची आठवण येते प्रत्येक गोष्टीमध्ये. Aarvish सर्वांना सांगतो मैना रिक्षात गेली, असं म्हणतो, मैना रिक्षामध्ये गेली असं सांगतो सर्वांना. आर तर हा आहे दुपारचा भात आणि तो पण आता छान गरम करून घेते. तिकडे पराठे होतात.
हॅलो, ये लवकर.
राई छान तडतडली आहे, त्यात कढीपत्ता आणि त्याच्यामध्ये कढीपत्ता, कांदा, टमाटर टाकला आहे, तुम्ही बघू शकता. आणि छान असं मस्त कांदा ब्राऊन झाला का त्याच्यामध्ये ही चिमूटभर ही चिमूटभर हळद टाकते आता. तर भात असा छान मस्त गरम करून घेतलाय आता, तुम्ही बघू शकता त्याच्यामध्ये.
छान दिसेल. ॲक्च्युली मला लेमन राईस पण खूप दिवस झाले मी बनवला नाही आहे. भात फ्राय करून झाला आहे आणि आता मी पण जेवण करायला घेईल. पराठे तर मग बनवतेच आहे, सोबत चालूच आहे माझं. पण माझ्या मोबाईलची बॅटरी लो झाली आहे, मोबाईल पहिले चार्जिंगला लावते जेणेकरून पुढचं थोडंफार शूट करायला जमेल त्यासाठी. चला थोड्या वेळात बोलते तुमच्यासोबत. तर मंडळी वाजले आहेत रात्रीचे साडेबारा आणि माझं आत्ता जस्ट घरातून सगळं आवरून झालेलं आहे. आणि कदाचित उद्या पण मी ऑफिसला काही जाणार नाही, मी घरीच थांबेल असं, कारण पाऊस खूप जास्त आहे बाहेर. आणि तुम्ही पण सर्वांनी काळजी घ्या, बाहेर कुठे जाऊ नका कारण पाऊस खूप जास्त चालू आहे. न्यूजच्या वरती अपडेट कंटिन्यू आहेत. आणि हो, विशालला पण थोडंफार बरं वाटतंय असं. तर मंडळी व्हिडिओ हा इकडेच एंड करते. तुम्हाला चीज पराठे कसे वाटले सकाळी ऑफिसमधून आले, म्हणजे कसं आहे की सुट्टी एवढं बाहेरची परिस्थिती एवढं असून पण ऑफिसला सुट्टी नव्हती दिली, जावंच लागलं होतं. बट ठीक आहे, ॲडजस्ट करून त्यांनी लवकर सोडलं, ती गोष्ट महत्त्वाची. पण तरीही खूप मुलं अडकले, कारण ट्रेन बंद झालं होतं तर त्यावेळापर्यंत ट्रेन बंद झाल्या म्हणून मुलं खूप अडकलेले आहेत. पोचलं सगळे व्यवस्थित घरी, सगळ्यांचे ग्रुपवरती मेसेज वगैरे तसे आलेले आहेत. आणि व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. Bye
Bye.
Bye.